आमदार मोहन हंबर्डे आणि आमदार जवळगावकर यांनी काँग्रेस पक्षाकडे तिकिटासाठी उमेदवारी दाखल केली. खासदार वसंतराव चव्हाण, जिल्हाध्यक्ष बेटमोगरेकर, शहराध्यक्ष अब्दुल सत्तार आदींची यावेळी पक्ष कार्यालयात उपस्थिती होती. काँग्रेसकडे उमेदवारी मागायची असल्यास रीतसर काँग्रेस पक्ष कार्यालयाकडे आठ ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करण्याचे आदेश काँग्रेस हायकमांडने दिले होते. त्याप्रमाणे दुपारपर्यंत जवळपास पासष्ट जणांनी उमेदवारी अर्ज भरले होते. सायंकाळी आमदार मोहनराव हंबर्डे आणि आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी पक्ष कार्यालयात हजेरी लावली. दोघांनीही आपली उमेदवारी अर्ज पक्षाकडे सादर केला. केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपण उमेदवारी अर्ज मागितल्याचे मोहनराव हंबर्डे म्हणाले. तर आम्ही काँग्रेसचे प्रामाणिक असून काँग्रेस पक्षासोबत नेहमी राहणार असल्याची ग्वाही यावेळी आमदार जवळगावकर यांनी दिली.
आज उमेदवारी अ, पक्षाकडे मागितली, काय सांगा?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी नानाभाऊ पटोले अध्यक्ष यांच्या आदेशाप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे भरण्याची तारीख दहा तारीख दाखवली होती. पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीने सांगितल्याप्रमाणे नांदेड दक्षिण सत्याऐंशी विधानसभा ह्या ठिकाणी मी पार्टीकडे काँग्रेस पक्षातर्फे विधानसभाचे उमेदवाराची मी मागणी केलेली आहे.
अ, तुम्ही केलेल्या विकासाचा भरोसा ठेवून पुन्हा एकदा निवडून देखील अशी आशा आहे.
मी दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून तिकीट दिलं. त्या राहुलजी गांधी, सोनिया गांधी, खरगे साहेब यांच्या विश्वास ठेवून मी पाच वर्ष लोकांची सेवा केली, लोकांची कामं केली, विकासाची कामं केली आणि अनेक दोन वर्ष करोना होता, एक वर्ष महाविकास आघाडीचे सरकार होतं, त्या माध्यमातून तळागाळापर्यंत काँग्रेस पार्टीचे, काँग्रेसचे विचार मी या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्या विचाराला धरूनच या वर्षीसुद्धा मी काँग्रेस पक्ष पक्षातर्फे तिकीट मागितलं आहे.
हिंदी देणे का?
आज मी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीचा फॉर्म जिल्हा अध्यक्ष आमचे आदरणीय बी आर काका आणि शहराध्यक्ष अब्दुल सत्तारभाई यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्ष कार्यालयामध्ये जे काही पक्षाची प्रोसेस आहे त्या पद्धतीने आज या ठिकाणी फॉर्म पक्षाकडे मागणी केली. मी काँग्रेस पक्षाचा दुसऱ्या टर्मचा आमदार आहे. मी जवळपास काँग्रेस पक्षाच्या चार निवडणुका लढवल्या. माझ्या मातोश्री काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या. हे सगळं काँग्रेस पक्षाने मला दिलं. त्याच्यामुळं काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये कुठलं कृत्य करायचे माझ्या मनामध्ये सुद्धा तशी इच्छा येणार नाही. आणि ते आम्ही आमच्या सुरुवातीपासून वडिलापासून जे आजपर्यंत आम्ही काँग्रेस पक्षाचे सच्चे रक्षक आहात. त्याच्यामुळं ठीक आहे, कोण काय म्हणेल त्याचा विषय, पण मी त्या ठिकाणी पक्षाला माहीत आहे की मी त्या ठिकाणी पक्षासोबत इमानदारीने त्या ठिकाणी जे काही तुम्ही म्हणता त्या त्यामध्ये मी नसल्यामुळे माझा काही प्रश्नच येत नाही.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.